शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज एका ठिकाणी जात असताना सहज गाडीतून एक मला मोटरसायकल जाताना दिसली, ज्यामध्ये असं काहीतरी वेगळं दिसलं. म्हणजे आपण विचारावं त्यांना काय आहे, कारण ह्याच्याबद्दल थोडंसं मी अगोदर ऐकलं होतं, बघितलं होतं. मग त्यांना थांबवलं आम्ही आणि आता ते बघतोय आपण. तर त्यांनी काय केलं, एक जुगाड जे द्राक्षे बागेत पाखरं उठवायला किंवा असं तुमचं ज्वारी असू द्या, ज्वारीत आता पाखरं खातात, पाखरं उठवायला असू द्या किंवा वानरं पळवलं असू द्या, तर एक त्यांनी जुगाड केलंय की एक 2.5 इंचीचा पाईप आहे, 2 टोपणं आहेत, पुढे रिड्युसर आहे आणि त्याला होल आहे आणि मागं लायटर जोडला आहे. त्यामध्ये जे कार्पेट मिळतं, जे गॅस वेल्डिंग करताना जे खडे मिळतात कार्पेटचे, तर बरेच जण आंबा पिकवण्यासाठी कार्पेटचा वापर केला जातो. कार्पेटचे जे खडे असतात त्यामध्ये खडा टाकायचा आणि त्या खड्यावरती थोडंसं पाणी ओतायचं. हे जे आता पाणी तुम्ही बघताय त्या कार्पेटच्या खड्यावर थोडं पाणी ओतायचं.
पट्टी या पुढे.
खडा आत पाणी ओतल्यानंतर हे जे त्यांनी दिलंय त्याला झाकून ठेवायचं जाम आणि थोडा वेळ थांबायचं, त्याचा गॅस होतो पाणी टाकल्यामुळं. आणि गॅस झाल्यानंतर आपण तो वरच्या दिशेने थोडं धरून असं म्हणजे फटाकेसारखं त्याचा आवाज चांगला येतो. तर हे चांगलं जुगाड आपल्या शेतात तुम्ही वापरू शकता, जेणेकरून पाखरं वगैरे तुम्हाला द्राक्ष बागेत असू द्या किंवा ज्वारीतले असू द्या किंवा वानर पळवाय असतील तर त्याला वापरू शकता. धन्यवाद.